Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा न्यायालय शिपाई आणि हमाल तसेच कनिष्ठ लिपिक पदासाठी जी आपण परीक्षा दिली होती, त्याची उत्तरतालिका उद्या सकाळी 8 वाजल्यापासून आपल्या लॉग इनवर उपलब्ध असेल. त्याबद्दलची सूचना आज आलेली आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा, नक्कीच ह्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. याद्वारे कळवण्यात येते की लघुलेखक ग्रेड 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांसाठीची जाहिरात दिनांक 4/12/2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 5, 7, 8, 12 आणि 14 फेब्रुवारी 2024 रोजी लघुलेखक ग्रेड 3 वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांसाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली. सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तरतालिका आणि हरकत फॉर्म उमेदवारांच्या लॉग इनमध्ये दिनांक 2/3/2024 ते 4/3/2024 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. जर त्यासंबंधी काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक 2/3/2024 रोजी सकाळी 8 ते दिनांक 4/3/2024 रोजी रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत त्यांच्या लॉग इनमधून प्रश्नासंबंधी हरकती, त्यांच्या हरकतीचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेबलिंक्स इत्यादी सोबत ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाचे आहेत. ते सादर केल्यानंतर अजून एक तुमची रिस्पॉन्स शीट येईल आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन होऊन तुमची यादी लागेल. प्रत्येक जिल्ह्याचा cut off हा वेगवेगळा लागेल. प्रत्येक ठिकाणी जागा ह्या कमी जास्त आहेत, त्यामुळे आताच सध्या मेरिट किती लागेल याचा अंदाज सांगता येणार नाही. तरी तुम्ही सर्वांनी ज्या पदासाठी फॉर्म भरला आहे त्या पदाचे नाव आणि कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरला आहे त्याचे, तसेच तुम्हाला मिळालेले मार्क्स तो आपल्या या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये सर्वांनी करायचे आहेत. त्यातून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरला होता त्याचे नाव आणि तुम्हाला पडलेले मार्क्स हे कमेंट्समध्ये कमेंट्स करा, त्यावरून एक अंदाज येईल. तसेच आपल्या टेलिग्रामवर चॅनलसुद्धा अंदाज आपण लवकरच सांगणार आहोत. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.